आता श्रीमंतही नाही तर त्यांच्या सोबत सोबत गरीब लोक सुद्धा ही साडी घालतील आणि साडी ही म्हणजे विकायला सुद्धा कामात येणार आहे. आणि म्हणजे स्टार्टिंग प्राइस जर तुम्ही ऐकलं तर एकदम शॉक होणार आहे. म्हणजे की वर्क साडी तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मिळणार आहे फक्त आणि फक्त चारशे रुपये, जे तुम्ही डबल टिबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता. आणि जर तुमचं दुकानात कमी वेळात जर विकायचं असेल तर ही साडी खरंच बेस्ट आहे. नेमकं कुठली साडी आहे, हँडवर्कचं किंवा वर्क साड्यांचं कलेक्शन एवढं स्वस्तात खरंच ajmera fashion देता का? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. आपण म्हणतच असतो की नुसतं श्रीमंतच लोक ह्या साड्या घालतील का, जे म्हणजे की एकदम पार्टी वेअर असतात, तर मंडळी तसं नसणार आहे. म्हणजे की गरीब लोक सुद्धा, मिडल क्लासचे जे लोक आहेत ते सुद्धा ही साडी घालतील, कारण एवढ्या स्वस्तात जर ajmera fashion ही साडी देत असेल तर त्यांना वेअर करायला काय हरकत आहे. जसं स्टार्टिंगला मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवत आहे, black and white colour combination मध्ये खूपच सुंदर नेट मटेरियल आहे, बघू शकता प्रॉपर जे त्याच्यावर मोतीचं काम केलेलं आहे मंडळी प्रॉपर फिनिशिंग सोबत. आणि त्याच्यासोबत तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन त्याच्यासोबत बनवलेली आहे. जर तुम्ही तुमच्या दुकानात ही साडी अशी हँगिंग जर केली तर नक्कीच दुकानातून जे कस्टमर असं फिरता फिरता जरी जात असेल ना तरी ते तुमच्या दुकानात आल्यानंतर ऍटलीस्ट प्राइस तरी विचारेल. एवढी सुंदर आणि छान तुम्हाला इथं साड्यांचं कलेक्शन मिळत असतं. जसं तुम्ही हे बघू शकता पुढचं बॉटल ग्रीन कलर आहे, डार्क कलर कॉम्बिनेशन आहे, पण खूपच सुंदर. याच्यावर पण तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे. बघा तुम्ही जर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवत असाल किंवा काठापदराचं कलेक्शन ठेवत असाल किंवा अदरवाईज कॅटलॉग पीसेस आहे, कॉटन साड्या आहे, म्हणजे की साड्यांमध्ये जर तुम्ही कुठला प्रकार ठेवत असाल तर त्याच्यासोबत सोबत थोडं हे पण कलेक्शन ठेवा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूपच सुंदर, याच्यावर तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे प्रॉपर. आता काय आहे, बऱ्याच महिलांची सवय असते दुकानात गेल्यानंतर त्यांना डिस्कस करणं किंवा नंतर चार गोष्टी दुकानदाराला ऐकवणं, मगच त्या आपलं कलेक्शन घेत असतात. पण तुम्ही जर असं डोक्यात ठरवलं की जी पण महिला येईल, कुठलीही महिला येऊ दे, ती माझ्या दुकानात आली म्हणजे तिने हे कलेक्शन बघितलं आणि तिला लगेच बघता क्षणी आवडलं पाहिजे. पण असे कलेक्शन घेण्यासाठी एका ब्रँड सोबत आपल्याला जुळवायचंय ना, त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचंय की कस्टमर आल्यानंतर तुम्हाला कस्टमरला कॉन्फिडन्सली बोलायचंय की आमच्याकडे जे कलेक्शन आहे ते तुम्ही पूर्ण बाजार फिरून या, पूर्ण मार्केट फिरून या, तरी तुम्हाला असे कलेक्शन नाही मिळणार. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूपच सुंदर, म्हणजे की नेसल्यावर घातल्यावर खूप छान दिसणार आहे. इतकं छान आणि सिंपल सोबर कलेक्शन आहे. आपण म्हणतो ना काय जास्त म्हणजे लाल पिवळे असे कलर नेहमीच घालत असतो, पण असे जर कलर आपण कधीतरी घातले, कधीतरी वेअर केले ना तर खूप सुंदर दिसतात. आणि महिलांना हे सवय की चार लोकांनी माझ्याकडे बघितलं पाहिजे, माझ्या साडीची प्राइस विचारली पाहिजे, नेमकं दुकानाचं नाव पण त्यांनी सांगितलं पाहिजे. म्हणून तुम्हाला जर असे कलेक्शन घ्यायचे असेल तर तुम्हाला यायचंय ajmera fashionला. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर सर्व कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की रेट वाईज, क्वालिटी वाईज सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला सॅटिस्फाईड देत असतं ajmera fashion. या ठिकाणी तुम्ही बघा अजून एक कलेक्शन आहे, याच्यावर तुम्हाला कट बॉर्डर मिळणार आहे या साडीमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे. अगदी सॉफ्ट आहे. जसं आपण म्हणतो ना की वर्क साड्या म्हटलं की एकदम फुगतील का, बिलकुल नाही, एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. जर तुम्हाला नवीन व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तर नवीन व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी असे सुंदर कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण महिलांना हवंय काहीतरी वेगळं आणि काहीतरी युनिक कलेक्शन हवंय. तर तुम्हाला युनिक कलेक्शन घ्यायचं असेल ते पण स्वस्तात, तर हे ठिकाण म्हणजे की Ajmera fashion best आहे. तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. आता बऱ्याच महिलांना येणं शक्य नाही होत बघा. आता हाऊस वाईफ म्हटलं की घरातले कामं वगैरे असतात, तर त्यांनी बघता बघता रील बघितली किंवा फेसबुकचे व्हिडिओ बघितले किंवा आपण म्हणतो युट्यूबचे व्हिडिओ बघितले, बघता बघता त्यांना व्हिडिओतले जे कलेक्शन आहे ते आवडले, पण त्यांना घेणं शक्य नाही होते. म्हणजे की कलेक्शन घ्यायचे, कलेक्शन आपल्याला मागवायचे, पण नेमकं कसे मागवायचे, तर तुम्ही घरी बसल्या व्हिडिओ कॉलने सुद्धा असे सुंदर आणि छान प्रिटी सुंदरसे एकदम छान कलेक्शन मागवू शकता व्हिडिओ कॉलने. जर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये हे सगळे स्क्रीनशॉट पाठवले तर नक्कीच तुम्हाला आमचे जे सेल्स पर्सन आहे प्रॉपर ते तुम्हाला गाईडनेस करतील. कारण काय असतं ना, बऱ्याच लोकांना शक्य नाही होत की कसं नेमकं बिझनेस स्टार्ट करायचा किंवा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर काय काय लागू शकतं, काय काय आयडियाज आपण दुकानात यूज करू शकतो, या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आमचं सेल्स पर्सन देत असतं. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हँडवर्कचं प्रॉपर काम मिळणार आहे. जसं तुम्हाला मी स्टार्टिंगलाच म्हटली की तुम्हाला चारशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असे सुंदर कलेक्शन मिळणार आहे. जर तुम्हाला असे सुंदर आणि छान कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट करा Ajmera Fashionला. सुरत स्टेशन पासून जास्त लांब नाहीये. जर तुम्ही सुरतला आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा या ठिकाणी सुविधा मिळत असते. नक्कीच आजचं जे कलेक्शन होतं खूपच सुंदर होतं, तुम्हालाही आवडलं असेल जसं मला आवडलं तसं, तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.